जालन्यात IMAच्या वतीने CCMP कोर्सला दिलेल्या मान्यतेविरोधात डॉक्टरांचा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अनेक डॉक्टरांनी एक दिवसासाठी आरोग्यसेवा बंद ठेवत शासनाच्या निर्णयाचा निषेध नोंदवला. महाराष्ट्र सरकारने BHMS डॉक्टरांना एक वर्षाच्या CCMP course करून ॲलोपॅथी औषधं लिहिण्याचा अधिकार दिल्याच्या निर्णयाविरोधात इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने जालना जिल्ह्यातील डॉक्टरांनी एक दिवस आरोग्यसेवा बंद ठेवून शासनाच्या या निर्णयाविरोधात निषेध नोंदवला आहे. या आंदोलनात जिल्ह्यातील MBBS doctor सहभागी झाले होते. सकाळपासून OPD आणि सामान्य सेवांसह आपत्कालीन सेवासुद्धा बंद ठेवण्यात आल्या होत्या. यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना IMAच्या जालना जिल्हाध्यक्षा डॉक्टर चारुस्मिता हवालदार या म्हणाल्या की BHMS डॉक्टरांनी केवळ एक वर्षाचा CCMP हा कोर्स करून ॲलोपॅथी उपचार करायचे हा निर्णय रुग्णांच्या जीवाशी खेळणारा असून दोन वेगवेगळ्या पद्धती एकत्र उपचार करणे रुग्णांसाठी धोकादायक असल्याचे ते म्हणाल्या. त्यानंतर डॉक्टरांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करत हा निर्णय मागे घेण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर चारुस्मिता हवालदार, अध्यक्ष IMA Jalna branch. आज आम्ही इथे कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनाचा संदर्भ असा आहे की BHMS doctors, जे होमिओपॅथी डॉक्टर्स आहेत, ज्यांनी CCMPचा कोर्स एका वर्षाचा पूर्ण करून त्यांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये नोंदणीकरता परवानगी शासनाकडनं देण्यात आलेली आहे. या विरोधात आमचा निषेध नोंदवण्याकरता आज आम्ही हे निवेदन इथे कलेक्टर ऑफिसमध्ये दिलेले आहे.
संप काय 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 तुमचं?
या आंदोलनाअंतर्गत आम्ही हा एका दिवसाचा संप पूर्णपणे सर्व सेवा आमच्या बंद केलेल्या आहेत. आज सकाळी 18 नोव्हेंबर, 18 सप्टेंबर सकाळी 8 वाजेपासून तर 19 सप्टेंबर 8 वाजेपर्यंत या सेवा बंद राहतील.
अतिदक्षता प्रमाण.
अतिदक्षताच्या सेवा पण गव्हर्नमेंट मशिनरीशी बोलणं झालेलं आहे, सिव्हिल सर्जनशी, ते त्याची काळजी वाहतील.
काय नाव मॅडम आपलं?
मी डॉक्टर चारुस्मिता हवालदार, अध्यक्ष IMA Jalna.
हा सध्या वाद सुरू आहे. हे BHMS झाल्यानंतर त्यांची स्वतंत्र होमिओपॅथी काउन्सिल असते, त्यामध्ये त्यांची नोंदणी होते आणि असं अपेक्षित असतं की त्यांनी त्यांची प्रॅक्टिस करावं. दुर्दैवानं छोट्याशा कोर्स 2014ला याची जी मान्यता दिली आणि छोट्यासा एक वर्षाचा CCMP नावाचा कोर्स जो 364 दिवसामध्ये 104 दिवस केला जातो, फक्त फार्मॅकोलॉजी हा विषयाचा, त्याच्यामध्ये तोकडंसं ज्ञान होतं, ज्याला पूर्ण 5.5 वर्षाचं MBBS केल्यानंतर परत पोस्ट ग्रॅज्युएशन करूनही जे प्लॅनिंग ट्रीटमेंटमध्ये करायला लागतं आम्हाला, ते मेअरली फक्त एका वर्षाच्या कोर्समध्ये होणं अपेक्षित नाही. त्यामुळे सर्वसामान्यांच्या जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता असते. आम्हाला शासनाला असं आग्रहाची मागणी होती की मी फॅकल्टी मिक्सोपॅथीला आमचा विरोध असतो IMA म्हणून आणि म्हणून ज्यांनी त्यांनी त्याच्या फॅकल्टीचा प्रॅक्टिस करावी ही अपेक्षा असते.
आता तुमची मागण्या मान्य नाही झाला तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
सर, ऑलरेडी गंमत अशी की ह्या संदर्भात 2014पासून मुंबई हायकोर्टामध्ये या संदर्भात खटला प्रलंबित आहे. त्याचा आणखीन फायनल निकाल येणं बाकी आहे. तरी पण शासनाने घाई करून हा आतताईपणाने निर्णय घेतलेला आहे. आता आम्ही या विरोधात सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमचं IMA Maharashtra राज्य आणि नॅशनल हेडक्वार्टर दिल्ली बेस्ट यांच्या संयुक्त प्लॅन करून आम्ही तसं शेवटी आम्हाला न्यायालयाच्या दारात जाण्याशिवाय कुठला पर्याय नाही.
काय नाव आपलं?
मी डॉक्टर राजीव जेथलिया, उपसचिव, IMA Maharashtra राज्य.